श्रीवर्धमानमर्हन्तं नत्वा बालप्रबुद्धये विरच्यते मितस्पष्ट संदर्भ न्यायदीपिका. जय बोला अभिनव धर्मभूषण यती आचार्य की जय. पान नंबर, हा झालं की ते कालचं पण वाचलं होतं आपण. आगम भाषा म्हणजे काय सांगितलं होतं? आगम भाषा म्हणजे काय? अध्यात्म भाषा म्हणजे काय? आगम भाषा म्हणजे निरीक्षण पद्धती म्हणजे काय? आगम
भाषा म्हणजे निरीक्षण पद्धती.
म्हणजे काय? निरीक्षण पद्धती म्हणजे काय?
त्यामध्ये वस्तूमध्ये काय काय आहे हे सगळं
हा, ते पण जी पण तुम्ही टॉपिक शिकणार त्याच्यामध्ये सगळ्या रीतीने निरीक्षण करून अध्ययन करणार म्हणायचं आगम भाषा. जर द्रव्य गुण पर्याय समजून घ्यायला बसला तर सगळं वस्तूचं स्वरूप समजून घेणं, पाहणं ह्याला म्हणायचं आगम भाषा. किंवा तत्व न्याय समजून घेतोय तर त्याच्यामध्ये जसं सांगितलेली सगळी वस्तू व्यवस्था आहे त्याचं कथन, त्याला म्हणलं आगम भाषा. आणि कर्म, कर्मांचं बंधन झालं, कसं झालं, कशा रीतीने त्याच्यापासून मुक्त होणार, हे सगळं त्या रीतीने निरीक्षण करणं ह्याला म्हणायचं आगम भाषा. आणि अध्यात्म भाषा कशाला म्हणलं? परीक्षण पद्धती.
परीक्षण पद्धती
म्हणजे काय?
प्रयोजनभूत त्या वस्तूमध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे.
हा, म्हणजे सगळं निरीक्षण करणं आगम भाषा आणि त्यातून प्रयोजन काढणं ही अध्यात्म भाषा. हे काल वाचलं होतं. मग सहा द्रव्य समजून घेतले तर कुठली भाषा? आगम भाषा. आणि त्यातून अध्यात्म काय सांगायचं? माझ्यामध्ये मला माझाच जीव उपयोगी आहे, प्रयोजनभूत आहे. मग सहा द्रव्य समजून घ्यायची ही आगम भाषा झाली आणि त्यातून मला माझा जीवच प्रयोजनभूत आहे हे समजून घेणं अध्यात्म भाषा. खालचं न्याय ग्रंथ मिळालाय ना शब्द, पुस्तक आहे का?
हो.
हा, वाचा. न्याय ग्रंथ में असं आहे ना, 7 नंबर पानावर आहे.
न्याय, हाँ, न्याय ग्रंथ में अध्यात्म लबालब भरा हुआ है, लेकिन इस दृष्टि से अध्ययन न होने से न्याय ग्रंथ का पठन अनावश्यक है, ऐसी चर्चा विद्वान भी कर रहे हैं। जैसे कहा है, यस्य नास्ति स्वयं विद्या शास्त्रं तस्य करोति किम, लोचनाभ्यां विहीनस्य दर्पणः किं करिष्यति।
काय सांगितलं?
न्याय ग्रंथ में अध्यात्म लबालब भरा हुआ है, म्हणजे न्याय ग्रंथामध्ये अध्यात्म आहे, पण या दृष्टीने अध्ययन केलं जात नाही.
विद्या
म्हणजे न्याय ग्रंथातून अध्यात्म काढलं जात नाही. न्याय ग्रंथ फक्त खंडन मंडनासाठी वगैरे वापरलं जातं. त्यामुळं ते त्याचं काय म्हणतात, आम्हा म्हणते तसं डिव्हॅल्युएशन आहे. म्हणजे न्याय ग्रंथातून अध्यात्म काढणं हे प्रयोजन समजायला पाहिजे. लेकिन इस दृष्टि से अध्ययन न होने से न्याय ग्रंथ का पठन अनावश्यक है. म्हणजे तुम्ही दुसऱ्याचं मत मांडण्यासाठी वगैरे म्हणून तुम्ही जर अध्यात्म न्याय शिकत असाल तर ते अनावश्यक आहे. ऐसी चर्चा विद्वान भी कर रहे हैं. जैसे कहा है, यस्य नास्ति स्वयं विद्या, ज्याला ज्ञान स्वयं ज्ञान नाही आहे त्याला शास्त्र काय करणार हो? म्हणजे जो स्वतः अज्ञानी आहे तर त्याला शास्त्र शिकवू शकत नाही. लोचनाभ्याम विहीनस्य दर्पण किम करिष्यति, ज्याला लोचन नाहीये तर त्याला दर्पण दाखवून काय फायदा? तसं म्हणलं की न्याय ग्रंथ दाखवतंय एक आणि तुम्ही बघत नाहीये, म्हणून सांगतायत की न्यायातून आपल्याला अध्यात्म काढता आलं तर ते शिकून फायदा झाला, अन्यथा नाही. न्याय ग्रंथ उपादान दृष्टि के ही समर्थक है. उदाहरणार्थ परीक्षा मुख सूत्र में कहा है, नार्थालोकौ कारणम, पूर्ण म्हणा, परिच्छेद्यत्वात् तमोवत. अर्थ आणि आलोक हे काय म्हणतात, पदार्थाला प्रकाशित करणार नसतं. तिथं नाही आहे सूत्रार्थ दिले त्यांनी. अर्थ आणि आलोक म्हणजे प्रकाश. जसं की ते पदार्थ आणि ते प्रकाश वगैरे हे ज्ञानाचं कारण नाहीये. ज्ञानाचं कारण कोण आहे हो? जसं तुम्हाला एखाद्या वस्तूचं ज्ञान झालं तर त्या ज्ञानाचं कारण कोण? ती वस्तू कारण नाहीये, प्रकाश कारण नाहीये, इंद्रिया कारण नाहीये, चष्मा वगैरे कारण नाहीये, तर ज्ञानाचं कारण ज्ञान आहे. आता आपण अभिन्न षटकारक बघितली ना, तसं. म्हणून त्यांनी न अर्थ आलोकौ कारणम असं घेतलं. म्हणजे अर्थ, प्रकाश आणि पदार्थ हे ज्ञानाचं कारण नसतं, तर ज्ञानाचं कारण ज्ञान मात्र असतं, हे सांगायला लागले. वाचा, ज्ञान का साधकतम साधन सुनिश्चित, पान नंबर 8 है. वाचा सीमा भाभी. ज्ञान का साधकतम सुनिश्चित साधन ज्ञान ही है.
वाचू का?
वाचा.
ज्ञान का साधकतम सुनिश्चित साधन ज्ञान ही है, न कि पदार्थ, प्रकाश या इंद्रिया.
हाँ.
इससे निमित्ताधीन दृष्टि का अभाव हो जाता है, परावलंबन छूट जाता है.
हा, ज्ञानाचं साधकतम साधन ज्ञानच आहे, पदार्थ नाही, प्रकाश नाही, इंद्रिया नाही. अजून समजून घ्या, जे पण आहे ते सगळं साधन नाही. इससे निमित्ताधीन दृष्टी का अभाव हो जाता है, परावलंबन छूट जाता है. म्हणजे निमित्ताच्या हे सगळे निमित्त आहेत ना तुम्हाला त्याचं ज्ञान होण्यामध्ये. जसं आता आपण उदाहरण घेतलं, घट ठेवलाय तुमच्या रूम मध्ये, त्या घटाचं ज्ञान का झालं हो तुम्हाला? लाईट लावली होती म्हणून, इंद्रिय आहेत म्हणून, किती वस्तू आहे म्हणून, ज्ञान आहे म्हणून. तर म्हणून सांगतायत निमित्ताधीन दृष्टी ठेवू नका. निमित्त त्या दृष्टीचा अभाव, निमित्ताधीन दृष्टी का अभाव हो जाता है और परावलंबन छूट जाता है. त्यामुळे साधनाचे अनेक प्रकार असतात, निमित्त रूप साधन असे अनेक, पण सुनिश्चित साधन त्याला म्हणायचं साधकतम साधन. म्हणजे साधकतम साधन आहे, त्याच्याद्वारे कार्य होणार होणार होणारच 100%. म्हणजे म्हणलं ना, म्हणून प्रकाश असो नसो घटाचं ज्ञान होऊ शकते. तो घट असो नसो घटाचं ज्ञान होऊ शकते. इंद्रिय असोत किंवा नसोत घटाचं ज्ञान होऊ शकते. कसं? ज्ञानानेच जाणायचंय. जसं आता वस्तू आहे का आपलं घर समोर, तरी ज्ञान होतंय का नाही? दिसलं का नाही घर डोळ्यासमोर? म्हणजे जरी ती वस्तू नाहीये, जरी प्रकाश नाहीये, जरी इंद्रियांनी जाणत नाहीये, तरी सुद्धा त्या वस्तूचं ज्ञान करायला साधकतम साधन कशाला म्हणायचं, तर ज्याच्याद्वारे सुनिश्चित कार्य होणारच लिहा, त्याला म्हणायचं साधकतम साधन. म्हणजे कार्याचं सुनिश्चित साधन त्याला काय म्हणायचं सीमाभावी? साधकतम साधन. म्हणून तुम्ही हा, म्हणून काय फायदा आहे समजून, तर निमित्ताच्या अधीन राहू नका. म्हणजे मला शास्त्र नाहीये म्हणून समजत नाही, कोणी शिकवणार नाहीये म्हणून समजत नाही, किंवा साधकतम साधन, किंवा काय म्हणायचं इंद्रिया शरीर शिथिल झालंय म्हणून मला समजत नाही. काय कारण आहेत का? कालच सांगितलं एकानी मला, मावशीला समजवत होते विजू काकी, आणि मावशीने विचारलं प्रश्न, मावशी आजी आहे ना, तिने विचारला प्रश्न की म्हणले मला 8 कर्मांची माहिती द्या म्हणले, वय वर्षे 87 89 असं काय. आणि त्यांनी सांगितलं मला 8 कर्मांचे सगळं लिहून दिले त्यांना मी, ज्ञान कोणाकडून, सीमा भाभी तुम्ही लिहून दिलं ना, तर ते ज्ञानावरण आधी ते वाचलं त्यांनी, पण म्हणले मला ह्याच्याबद्दल डिटेल सांग म्हणले विजू काकींना. आणि त्यांनी सांगत असताना खूप मन लावून व्यवस्थित ऐकून घेतलं त्यांनी, म्हणजे समजून घेण्याची इच्छा. मग मला सांगा, शरीर थकलं तरी पण ज्ञान थकतंय का हो? तुम्ही काय कारण सांगताय आता शरीरात शक्ती नाही आहे, कुठला अभ्यास करायचा, न्यायग्रंथ किती क्लिष्ट असतो आणि तसलं काय वाचायचं आणि शिकायचं. म्हणजे शरीराची इंद्रियांच्या शक्तीवर ज्ञानाची शक्ती अवलंबून नाही. म्हणून म्हणतात साधकतम साधन कोण आहे? ज्ञान. बाहेरचं हे शरीर, त्याची शक्ती हे कारण नाही. पुढं
तुम्ही ह्याचं सांगितलं, हे काय सांगितलं साधकतम साधनची व्याख्या?
तेच की कार्याचं सुनिश्चित साधन जे असतं, ज्याच्या निमित्तात कार्य होणारच 100%, त्याला म्हणायचं साधकतम साधन. जसं माती असेल तरच घट बनणार, त्यामुळं माती हे घटाचं साधकतम साधन. वाचा सीमा भाभी. अन्यथानुपपत्ती 8 पानावर आहे.
अन्यथा अनुपपत्ति लक्षण वाला हेतु बलवान होता है. इसका प्रयोग अमृतचंद्राचार्य देव ने समयसार गाथा 18 की आत्मख्याति टीका में किया है.
म्हणजे अन्यथानुपपत्ती लक्षण हेतूच, हा म्हणजे हे लक्षण आहे, हेतूचं लक्षण अन्यथा अनुपपत्ती म्हणजे काय? अन्यथा उपपत्ती नाही, अन्यथा घटित होत नाही. म्हणजे जर ज्ञान नसेल तर घट जाणला जाणार नाही, त्याला म्हणायचं अन्यथा अनुपपत्ती. लिहा, अन्यथा जे घटित होत नाही त्याला म्हणायचं अन्यथा अनुपपत्ती. अन्यथा अनुपपत्ती, उपपत्ती म्हणजे घटित होणे, अनुपपत्ती म्हणजे घटित न होणे. अन्यथा जे घटित होत नाही त्याला म्हणायचं अन्यथा अनुपपत्ती. जसं जिथं जिथं जीव आहे तिथं तिथं ज्ञान आहे, ज्ञानाशिवाय जीव नाही, जीवाशिवाय ज्ञान नाही. मग हेतू असतो तो कसा असतो? साध्याला सिद्ध करणारा असतो. हे एकदा दाखवलं होतं तुम्हाला मी. एक आपलं वाक्य कायमचं ठेवा, मी जीव आहे जाणत असल्यामुळे किंवा ज्ञानवान असल्यामुळे, हे वाक्य एक लिहून ठेवा. ह्याच्यामध्ये ह्याला म्हणायचं अनुमान वाक्य. काय म्हणायचं? जिथं ह्याला हेतू म्हणायचंय, हेतूच्या द्वारे साध्याची सिद्धी केली जाते त्याला म्हणायचं अनुमान वाक्य. मग ह्याच्यामध्ये दोन वाक्य येतात. काय लिहिलं होतं आपण? ह्याला म्हणायचं प्रतिज्ञा वाक्य घ्या आणि ह्याला म्हणायचं हेतू वाक्य.
मग जिथं हेतूच्या द्वारे साध्याची सिद्धी केली जाते त्याला म्हणायचं अनुमान. मग आता जो हेतू नियमाने साध्याला सिद्ध करतोच त्याला म्हणलं अन्यथा अनुपपत्ती लक्षणवाला हेतू. मग इथं साध्य काय आहे? हेतू काय आहे? जाणत हे ज्ञानवान असल्यामुळे हेतू झाला आणि जीव आहे हे साध्य झालं, त्याला म्हणायचं साध्य. आणि मी झाला पक्ष. जिथं पक्ष आणि
रेकॉर्डिंग
जिथं पक्ष आणि
रेकॉर्डिंग होतंय ना?
पक्ष आणि साध्य जिथं असतं तिथं प्रतिज्ञा येत आहे, आणि जिथं हेतू आहे, हेतू वाक्यामध्ये हेतू येत आहे, मग या हेतूच्या द्वारे साध्याला सिद्ध केलं जातं. म्हणजे अन्यथा अनुपपत्ती लक्षणवाला हेतू आणि तथोपपत्ती लक्षणवाला हेतू असे दोन हेतू येतात. सगळं येणार आहे पुढे आपल्याला, पण एक सांगण्यासाठी. पण बलवान कुठला असतो? तथोपपत्ती म्हणजे त्याप्रमाणे उपपत्ती घटित होतं, आणि अन्यथा अनुपपत्ती म्हणजे अन्यथा घटित होत नाही. मग ज्ञान नसेल तर जीव सिद्धच होणार नाही. म्हणजे या हेतूच्या द्वारे नियमाने या साध्याची सिद्धी होतेच, त्याला म्हणायचं अन्यथा अनुपपत्ती लक्षणवाला हेतू. समजलंय? उदाहरण सांगा एक तुमच्या भाषेत.
जो हेतू साध्याला सिद्ध करतोच ते अन्यथा अनुपपत्ती ना?
जो हेतू, हा तो हेतू अन्यथा अनुपपत्ती लक्षणवाला असं म्हणलं जातं. आता मी एक उदाहरण सांगते, तो कुठला हेतू सांगायचा? मी सुखी आहे धनवान असल्यामुळे.
धनवान असल्यामुळे हेतू झाला.
काय अन्यथा अनुपपत्ती लक्षण आहे?
का?
चुकीचं वाक्य आहे.
हा, ते सांगायचं.
बर, चुकीचं वाक्य. बर, असं.
अन्यथा घटित होत नाही असंच बघायला पाहिजे. मी सुखी आहे हेतू द्या. अन्यथा अनुपपत्ती लक्षणवाला हेतू.
ज्ञान दर्शन असल्यामुळं.
हा, किंवा सम्यक दर्शनाची प्राप्ती झाली असल्यामुळे, आत्म्याला जाणत असल्यामुळे हा हेतू घेतला तर सिद्ध होणार साध्याची. अन्यथा म्हणायचं धन असलेले पण अनेक जीव दुःखी दिसत आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये अन्यथा अनुपपत्ती लक्षण घटित होत नाही. जिथं बाधा येणार तिथं त्याला ते साधकतम साधन म्हणता येत नाही. मग ज्याच्याद्वारे नियमाने सिद्धी त्याला म्हणतात अन्यथा अनुपपत्ती लक्षणवाला हेतू. हे पुढे सांगणार आहे. आता घरचा अभ्यास आहे तुम्हाला आज. समयसारची 18 नंबरची गाथा वाचायची. त्याच्या आत्मख्याती टीकामध्ये त्यांनी या लक्षणाचं, या हेतूचं जर असं वर्णन केलं, ते काय केलंय मला सांगायचं. समयसार गाथा नंबर 18 आत्मख्याती टीका. काय उद्या मला ह्याचं वर्णन सांगायचंय, काय त्यात सांगितलंय.
एक तेवढे दोन ओळी वाचा झालं.
हो.
प्रमाण प्रामाण्य व्यवस्था.
प्रमाण प्रामाण्य व्यवस्था, विषय साधन फल समझने से अतीन्द्रिय आनंद का भोग सम्यक दर्शन सहज सुलभ सरलता से ले सकते हैं, इसका भी निर्णय हो जाता है.
म्हणजे सगळी या न्यायाच्या द्वारे आपल्याला ही सगळी व्यवस्था समजते. प्रमाण प्रामाण्य व्यवस्था, विषय साधन फळ म्हणजे काय, हे सगळं समजून आपल्याला आपला सम्यक दर्शनासाठी, आपला आनंद भोगण्यासाठी उपयोग होतो. म्हणून न्याय शिका असं सांगायला. पुढं.
वाचू का? न्याय ग्रंथों में भरा हुआ अध्यात्म देखने के लिए हमारी दृष्टि ही अध्यात्म पूर्ण होनी चाहिए.
वाच.
यहाँ तो सैंपल यानी नमूना रूप से कुछ ही बातों का निर्देश किया है.
काय सांगितलं? न्याय ग्रंथामध्ये अध्यात्म नाही असं म्हणतात, त्यासाठी हे वाक्य सांगायला लागलेत की न्याय ग्रंथ तर अध्यात्माने भरलेलेच आहेत, अध्यात्म पूर्णच आहेत.
शंका.
तसं वाचन पाहिजे, तशी दृष्टी पाहिजे. म्हणून महाराजांनी जे पण ग्रंथ वाचले त्याच्यामध्ये अध्यात्म लावला. हे न्याय ग्रंथ वाचले त्यातनं अध्यात्म लावला, समयसार वाचला त्यातनं अध्यात्म लावला. अनेक न्यायाच्या ग्रंथामध्ये तर ते सगळं आगम भाषा अध्यात्म भाषा रूपाने करून दाखवलं महाराजींनी. म्हणजे म्हणायचं आपली दृष्टी शेवटी अध्यात्मपूर्ण असायला पाहिजे. अध्यात्म म्हणजे अध्यात्म म्हणजे हा, किंवा आत्म्याच्या आधाराने कथन करतो त्याला म्हणायचं अध्यात्म. मग जिथं कुठं आत्म्याचं प्रयोजन आपण सिद्ध करणार त्याला म्हणायचं अध्यात्म. ठीक आहे, थांबूया.